आज गणेश जन्माच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. मी मंदिर ट्रस्टला मी त्यांचे आभार मानतो की मला आजच्या दिवशी त्यांनी इथे या सभागृहाचं उद्घाटन करण्यासाठी मला इथे बोलवलं. गणेश जन्माच्या दिवशी मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे आणि आमच्यावरती असंच लक्ष असू द्यावं. धन्यवाद.
धन्यवाद. आणि आता या ठिकाणी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते भक्ती शक्तीच्या शिल्पाचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. आदरणीय साहेबांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत आहे. विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, ओझर ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं मनस्वी स्वागत आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला यांचा आर्किटेक्ट आदरणीय तुषारजी गांधी आणि सुषमा गांधी यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांनी भक्तिशक्ती शिल्पाची संकल्पना या ठिकाणी त्या प्रत्यक्ष उतरवलेली आहे, त्यांचा सन्मान आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे.
प्लीज कृपया मनसे कार्यकर्ते आपण साहेबांना जाण्यासाठी त्या ठिकाणी पत्रकार बंधू आपणास विनंती आहे.
अरे नाही बोलत.
सर्वांना विनंती आहे.
खाली पुढे बघा, चला पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा. किशोर काका.
जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय संजयजी काळे, एवढेच मान्य सर्वांना विनंती आहे. आदरणीय बाकी सर्वांना विनंती आहे, कुणी वरती येऊ नका, ही आपल्या सर्वांना विनंती असेल. अनिलजी शिदोरे साहेब आपल्याला विनंती आहे, आपण इथे 2 मिनिटे, 1 मिनिट. आणि विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते, 2 मिनिटं थांबा ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं, तुम्ही 2 मिनिटं, 2 मिनिटं फक्त सत्कार होत्या, 2 मिनिटं. या ठिकाणी विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय गणेश भाऊ कवडे यांच्या शुभ हस्ते आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा सन्मान सोहळा संपन्न होतोय. श्री गणेशाची मूर्ती एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या ठिकाणी
माझ्या तुम्हा सर्वांना आज गणेश जन्माच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. मी मंदिर ट्रस्टला मी त्यांचे आभार मानतो की मला आजच्या दिवशी त्यांनी इथे या सभागृहाचं उद्घाटन करण्यासाठी मला इथे बोलवलं. गणेश जन्माच्या दिवशी मला बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे आणि आमच्यावरती असंच लक्ष असू द्या म्हणून धन्यवाद.
धन्यवाद. आणि आता या ठिकाणी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते भक्ती शक्तीच्या शिल्पाचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. आदरणीय साहेबांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत आहे. विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, ओझर ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं मनस्वी स्वागत आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला यांचा आर्किटेक्ट आदरणीय तुषारजी गांधी आणि सुषमा गांधी यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांनी भक्तिशक्ती शिल्पाची संकल्पना या ठिकाणी त्या प्रत्यक्ष उतरवलेली आहे, त्यांचा सन्मान आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे.
प्लीज कृपया मनसे कार्यकर्ते आपण साहेबांना जाण्यासाठी त्या ठिकाणी पत्रकार बंधू आपणास विनंती आहे.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.